श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. बाळा, बरे झालेस या संदेशाकडे तू दुर्लक्ष नाही केलेस. माता लक्ष्मीची, स्वामी आईची कृपा आता तुझ्यावर होणार आहे. पैशाच्या बाबतीत सातत्याने होणाऱ्या या चुका तुम्ही टाळा. पैशाची आवक वाढेल आणि घरामध्ये सतत पैसा येत राहील. लक्ष्मी माता तुमच्यावर कधीही नाराज होणार नाही. लक्ष्मी सदैव तुमच्यावर प्रसन्न राहील. म्हणून पैशाच्या बाबतीत या चुका तुम्ही करू नका. जर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या या चुका तुम्ही करत असाल तर पैसे येणे थांबते. हळूहळू आपले आर्थिक नुकसान होऊ लागते. नको त्या ठिकाणी पैसा खर्च केला जातो. तर कोणत्या आहेत त्या चुका ज्या आपल्याकडून कळत नकळत होत असतात आणि आपल्याला सातत्याने आर्थिक नुकसान झेलावे लागते. तसेच पैसा आपल्याकडे टिकून राहावा, आपल्या तिजोरीतील पैसा वाढावा यासाठी कोणता उपाय करावा हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई असे टाईप करा, जय माता लक्ष्मी असे टाईप करा. तर मित्रांनो, त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण टाळायला पाहिजेत. वास्तुशास्त्रातील असा एक अचूक अचूक उपाय आहे की तो आपल्या नोटांमध्ये ठेवल्याने धनाच्या राशीत आणखीन जास्त वाढ होते. जे आपल्या घरामध्ये धन आहे, वैभव आहे, पैशांमध्ये प्रचंड वाढ करतो असा उपाय आज आपण पाहणार आहोत. खरं तर या सृष्टीमध्ये, जगामध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्या लक्ष्मी प्रधान आहेत, ज्या लक्ष्मीला स्वतःकडे खेचून आणतात. या वस्तूंचा वापर जर योग्य केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते आणि आलेली लक्ष्मी सातत्याने आपल्या घरातच टिकून राहते. तिच्यात कमतरता कधीच येत नाही. त्यासाठी स्वामी भक्तांनो, आज आपण या वस्तूबद्दल देखील माहिती घेणार आहोत. ती वस्तू प्रामुख्याने लक्ष्मी प्रधान आहे. तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत होतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन पैसा आपोआप खेचला जातो. तुम्ही नोकरी करत असाल, तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, अगदी कोणत्याही क्षेत्रात तुम्ही काम करत असाल तर मित्रांनो, त्या क्षेत्रातून पैशाची, धनाची प्राप्ती होऊ लागते. या वस्तूचा वापर नक्कीच करा. खरं तर बहुतांश श्रीमंतांच्या घरात या वस्तूचा सर्रास वापर केला जातो. म्हणूनच कदाचित की काय त्या श्रीमंतांच्या घरात कधीही पैसा हटत नाही. कधीही कितीही मोठे संकट येऊन जाऊ द्या, त्यांचा उद्योगधंदा, त्यांचा बिझनेस कधीही तोट्यात जात नाही. पुन्हा एकदा हे श्रीमंत लोक उभारी घेतात. माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा, शेअरसुद्धा करा. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी धनाचा वर्षाव करेल. स्वामी आईची कृपा तुमच्यावर कायम राहील.
आपल्या खिशातील पैशांना खर्च होऊ देत नाही. विनाकारण जे खर्च होतात त्याच्यापासून हा आपला उपाय बचाव करतो आणि पैशामध्ये वाढ वृद्धी सुद्धा करत असतो. अगदी याच प्रकारे अत्यंत प्रभावशाली उपाय आपण पाहणार आहोत. जर आपण या नियमाचे पालन करू लागलो तर काही दिवसातच आपल्याला असे दिसेल की आपल्या पैशांमध्ये वृद्धी होत आहे, पैशांमध्ये वाढ होत आहे. तर मित्रांनो, आपल्या शरीराच्या दोन्ही बाजू असतात, डावी बाजू आणि उजवी बाजू. आपल्या उजव्या आणि डाव्या या दोन्ही बाजू हातांचे पैशाचे व्यवहार आपण करत असतो, देवाणघेवाण करतो. हिंदू धर्मशास्त्रात आपण शिव पार्वती पहा. शिव पार्वती यांच्यात शंकराचे स्थान हे नेहमी उजव्या बाजूला आहे. ही बाजू मजबूत मानली जाते. कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू असते. या उलट जी डावी बाजू असते ती माता पार्वतीची. माता पार्वती आपल्या सर्व जीवनांमध्ये शक्ती स्वरूपात आहे. जी बाजू सर्जनशील म्हणजेच नवनिर्मितीची बाजू मानली जाते. या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते, त्याच्यामध्ये प्रचंड वाढ घडवता येते. अगदी याच नियमाचा वापर तंत्रमंत्रशास्त्राने केलेला दिसून येतो. आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारांमध्ये जेव्हा तुम्ही पैसे द्याल तेव्हा तुम्ही नोट दुमडायला विसरू नका. त्या नोटेची घडी करायची आहे. ते नेहमी आपण उजव्या हाताने द्या. शास्त्रास म्हणते की नेहमी उजव्या हाताने दिलेले पैसे निष्फळ गोष्टीवर खर्च होतात किंवा या पैशाचा दुरुपयोग होत नाही. तुम्ही एखाद्या गोष्टीवर पैसे खर्च करता, गुंतवणूक करता, मात्र हा पैसा जर वाया जात असेल तर त्याच्यामध्ये घट होत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवा, पैसे नेहमी देताना ते उजव्या हाताने द्या. आणखी एक गोष्ट, पैसे मोजताना पैशाला थुंकी लावू नका. यामुळे लक्ष्मी क्रोधित होते आणि आपल्याकडून काढता पाय घेत असते. नोटा देताना त्या नेहमी दुमडून द्या, सरळ सरळ नोटा तुम्ही देऊ नका. लहान मुलांना खेळण्यासाठी पैसे देऊ नका. खेळताना त्यांचे पाय पैशाला लागू शकतात आणि त्यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो. घरामध्ये इकडे तिकडे पैसा तुम्ही ठेवू नका. बऱ्याच जणांना सवय असते की फ्रीजवर, कपाटावर, खिडकीमध्ये किंवा कोठेही सहज ते पैसा ठेवत असतात, कॉईन ठेवत असतात. तर हे अत्यंत चुकीचे आहे. पैसा नेहमी पाकिटात, पर्समध्ये आणि तिजोरीमध्ये पैशाच्या जागेवरच तो ठेवला गेला पाहिजे. यामुळे माता लक्ष्मीचा अपमान होत नाही. आपल्याकडे सतत पैसा खेचून येण्यासाठी काही उपाय आहेत.
ज्या चलनी नोटा आहेत, अगदी 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, जितक्या काही चलनी नोटा आहेत सध्या प्रचलित आहेत, त्या नोटांची एक गड्डा तयार करा. अगदी छोटासा 5, 10, 20, 50, 100, 200 असा या नोटांचा एक गठ्ठा बनवा. प्रत्येक नोटेवरती मगज बियांची पावडर टाका. ही पावडर त्या नोटांवरती थोडी थोडे चिमूटभर टाका. त्यानंतर घडी बंद बांधून त्या नोटा आपल्या पाकिटामध्ये ठेवून द्या. त्या कधीच खर्च करू नका. मित्रांनो, मगजबीचा स्पर्श झालेल्या नोटा जोपर्यंत तुमच्या पाकिटात आहेत तोपर्यंत तुमच्या पाकिटामध्ये सातत्याने पैसा वाढत जाईल, नोटांची संख्या वाढत जातील. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. आपल्या स्वतःसाठी सुद्धा, स्वतः लक्ष्मी प्रधान बनण्यासाठी, शुक्र मजबूत बनवण्यासाठी हा एक छोटासा उपाय तुम्ही करू शकता. आपल्या खाण्यापिण्याच्या वापरामध्ये मगजबी आपण ठेवत असतो, त्यामुळे तुम्ही जर त्याचा वापर पाकिटामध्ये करू लागला तर तुम्हाला घरामध्ये पैसा सांभाळणे कठीण होईल. तर तुमच्याकडे अचानक पैसे भरपूर यायला सुरुवात होतील. नंतर जी घरातील कमावती व्यक्ती असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, जे व्यक्ती घरात पैसे कमवून आणते, जे लक्ष्मीला घरात आणते, त्या व्यक्तीच्या आहारामध्ये, खाण्यापिण्यामध्ये एक छोटासा बदल तुम्ही करा तर तुमचा शुक्र मजबूत होईल, भाग्य मजबूत होईल आणि नशीब चमकेल. प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी आकर्षित होऊ शकते. आपली बुद्धी अशा प्रकारे बदलते की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारच्या निर्णयाचा फायदा हा आपल्या भाग्याला चमकू शकतो. ते आपल्या नशिबाला प्रबळ बनण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. मैत्रिणींनो, हे मगजबी सातत्याने आपल्या किचनमधून संपू देऊ नका. आपल्या किचनमध्ये कायमचे हे मगजबी असायलाच हवेत. जितका जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगजबी असेल, माता अन्नपूर्णेची कृपा तर बसेलच, मात्र माता लक्ष्मी सुद्धा तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. आपण पाहिलं असेल की अनेक प्रकारची मिठाई असते, त्या मिठाईला मगज बिया लावलेल्या असतात. जर तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर मगज बियांचा प्रभाव फार कमी होऊन जातो. म्हणून घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रयत्न करा. या मगजबीमध्ये आपल्या घराच्या किचनमध्ये काचेच्या बरणीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मी निरंतर कृपा करेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.